नमस्कार. लेकीच्या साखरपुड्यावरून ट्रोलिंग करणाऱ्या ट्रोलर्सना इंदुरीकर महाराजांनी चांगलाच समाचार घेतला. आता तर मी लेकीचं लग्न मोठा टोलेजंग करणार, प्रसिद्ध कीर्तनकार nivrutti maharaj Deshmukh इंदुरीकर यांनी स्पष्टच सांगितलंय. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर हॅलो सोलापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. nivrutti maharaj Deshmukh इंदुरीकरांच्या मुलीच्या साखरपुड्यात पैशांची उधळण, गाड्यांचा ताफा, थाटमाट यावरून लोकांनी त्यांना सुनावलं. मात्र आता सर्व टीकेला इंदुरीकर महाराजांनी चांगलाच उत्तर दिलेलं आहे. त्यावर भाष्य करताना टीकाकारांना इंदुरीकर महाराजांनी सुनावलं आहे. लेकीचे लग्न आता तर मी टोलेजंगच करणार असा निर्धारच इंदुरीकर महाराजांनी केलेला आहे. नुकतेच त्यांचे कीर्तन पार पडले, त्यावेळी त्यांनी टीकाकारांना खडेबोल सुनावले आहे. माझ्यापर्यंत ठीक आहे, पण आता लोक माझ्या मुलीलाही बोल लावत आहेत. तिच्या कपड्याबद्दल कमेंट केली जात आहेत. लोकांनी किती खालची पातळी गाठावी याचा विचार त्यांनी करायला हवं आणि त्यावर इंदुरीकर महाराजांनी नाराजी व्यक्त केली आहे. मात्र यानंतर पुढे बोलताना त्यांनी टीकाकारांना, ट्रोल करणाऱ्यांना थेट चॅलेंज दिलं आहे. मला माहीत होते की अवलादी माझ्या मुळावर उठणार, त्यामुळे आता मी ओपन चॅलेंजेस देतो. आता तर मी माझ्या मुलीचं लग्न टोले जंगच करणार, बघू कोणाचे काय म्हणणे आहे ते, असा थेट इशारा इंदुरीकर महाराजांनी दिला आहे. तीस मिनिटांच्या सभेला तीन कोटी खर्च आहे, कोणत्याही चॅनेलवाल्यांना विचारून दाखवा पैसे कुठून आले, असेही ते म्हणाले. हे सगळी विक्री गेलेली लोक आहेत, दुसऱ्याला किती त्रास द्यावं यालाही काही मर्यादा आहेत, अशा शब्दात प्रसिद्ध कीर्तनकार nivrutti maharaj Deshmukh इंदुरीकरांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि टीकाकारांनाही त्यांनी थेट सुनावलं आहे. मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल. धन्यवाद.